प्रिय मित्रांनो, आज गुरुवार आणि तीन ऑक्टोबर आणि आजच्या दिवशी आपण वाचनामध्ये पाहतो, पहिल्या प्रथम पहिल्या वाचनामध्ये योबचा संदेश दिलेला आहे. योब आपल्या मित्रांशी वार्तालाप करत आहे आणि तो मित्रांना सांगत आहे, मला क्षमा करा, माझ्यावर दया करा, कारण माझा परमेश्वर हा माझा छळ करतो. आता खरं पाहता परमेश्वर त्याचा छळ करत नाही, तर सैतान त्याची परीक्षा घेतो आणि परमेश्वर सुद्धा पाहतो की हा परीक्षेत पास होतो की नाही. आणि परमेश्वराला ठाऊक आहे की तो नक्कीच त्या परीक्षेत पास होणार, कारण परमेश्वराने त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि परमेश्वराला ठाऊक आहे की तो शेवटपर्यंत आपला विश्वास प्रकट करेल आणि देवाविरुद्ध कधीच काहीच बोलणार नाही. आणि विशेषतः ह्या काळात देखील तो पाहतो की परमेश्वराद्वारे तर काय त्याच्यावर अनेक संकटं आलेली आहेत आणि सैतानाने त्याचा खूप छळ केलेला आहे. एवढंच नाही तर त्याची प्रॉपर्टी, मालमत्ता, आपलं घरदार, मुलं बाळं सगळं काही नष्ट केलेलं आहे आणि त्याच्या अंगावर देखील खूप अशी शारीरिक वेदना होत आहेत आणि तो मरणप्राय झालेला आहे. अशा अवस्थेत असल्या कारणाने तो परमेश्वराला हाक मारतो, परंतु तरी देखील तो मित्रांना सांगतो की माझा परमेश्वर अजून जिवंत आहे, तो अजूनही माझं रक्षण करील, कारण मला ठाऊक आहे माझा परमेश्वर मला कधीही सोडणार नाही. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज आपण हेच लक्षात घेऊया की योबचा परमेश्वरावर जो भरोसा आहे तो इतका भक्कम आहे की तो ह्या वेदनांना घाबरत नाही, परंतु तो परमेश्वराला मात्र टाकून देत नाही आणि परमेश्वराच्या अधिक जवळ राहतो आणि म्हणून परमेश्वर त्याचं कल्याण करतो. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या शुभवर्तमानामध्ये देखील आपण पाहतो की प्रभू येशू ख्रिस्त हा बहात्तर जणांना आणखीन पाठवतो, त्याला जणू काही दीक्षा देतो आणि सुवार्ता देण्यासाठी पाठवतो आणि तो सांगतो की पीक उदंड आहे परंतु कामकरी थोडे आहेत आणि म्हणून तो मोठ्या प्रमाणामध्ये कामकरी पाठवतो आणि ते कामकरी देखील आनंदाने ही प्रभूची सेवा करतात, सुवार्ता देतात. पण माझ्या प्रिय मित्रांनो, आपल्या लक्षात येईल ह्या ठिकाणी की प्रभू येशू त्यांना सांगतो की जिथे कुठे जाल तिथे त्या घरात प्रवेश करा आणि सांगा तुम्हा शांती असो. म्हणजे हे शांतीचे दूत आहेत आणि घरामध्ये प्रत्येक माणसाला शांती मिळावी ह्या उद्देशाने त्या आलेल्या आहेत. जर त्या लोकांनी जर तुम्हाला खायला प्यायला काही दिलं तर तुम्ही तिथे राहा, खा आणि प्या, अशा हेतूने की कामकरी आपल्या मजुरीला योग्य आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, हे कामगार आनंदाने राहतातच, परंतु येशू त्यांना आणखीन वॉर्निंग देतो की ज्या घरात तुमचं स्वागत होणार नाही त्या घरातून तुम्ही निघताना तुमच्या पायाची धूळ देखील तुम्ही झटकून टाका, कारण त्याला ठाऊक आहे की परमेश्वराची शांती त्याला तिथे राहणार नाही आणि परमेश्वराच्या शांती अपायी ते घर जगू शकणार नाही आणि म्हणून त्यांना देखील आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवूया की परमेश्वर प्रत्येक माणसाला संधी देतो, मात्र त्या संधीचा उपयोग घेणारे लोक आहेत की नाही हे महत्त्वाचं आहे. आणि विशेष करून जे स्वीकार करत नाही त्याच्या जीवनामध्ये अपयश येतं आणि त्यांना नको त्या गोष्टींना तोंड द्यावं लागतं. हो माझ्या प्रिय बंधूंनो, आजच्या दिवशी आपण ह्याच गोष्टीसाठी प्रार्थना करूया की परमेश्वर आपल्या सर्वांना जीवन देणार आहे, त्याची शांती, सुख, समाधान देणार आहे आणि म्हणून त्याच्या धर्मगुरूंचं स्वागत आपल्या प्रत्येकांच्या घरात होणे आवश्यक आहे. त्याचं आशीर्वाद हाच आपणा सर्वांना बलवान करणार आहे आणि म्हणून त्याच्या नावाने सुवार्ता देणाऱ्या लोकांचं आपण हार्दिक स्वागत करावं.